मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता वर्ग करण्यात आल्याचे सरकारकडून सांगण्यात आले. मात्र अजूनही राज्यातील अनेक लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणी जराशा नाराज झाल्या आहेत. लाडक्या बहीण योजनेची के वाय सी करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस इतकी होती. पण के वाय सी करून देखील नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे अनेक लाडक्या बहिणींना मिळालेले नाहीत. मुंबईत राहणाऱ्या चंचल यादव सांगतात की लाडकी बहीण योजनेची के वाय सी केली होती, परंतु मला नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे अजूनही मिळालेले नाहीत. माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर लॉग इन करण्याचा प्रयत्न करत आहे, पण ओ टी पी देखील येत नाही. त्यामुळे पैसे न येण्याचे कारण काय हे समजत नाही. तर छत्रपती संभाजीनगरमधील तैसीम पठाण, पैठण शहरातील प्रियंका जितेंद्र परदेशी ह्या सांगतात की मी गृहिणी आहे. आमच्या कुटुंबाच्या नावावर चारचाकी गाडी देखील नाही. आम्ही के वाय सी देखील केली होती, पण तरीही आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाहीत. तर पुण्यात राहणाऱ्या सोनी घोटकर सांगतात की मला दोन महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत नाहीत. काल अनेक महिलांच्या खात्यात पैसे आले. मी माझे सर्व बँक खाते चेक केले, पण मला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला नाही. के वाय सी करून देखील सरकार आमच्यासोबत असे का करते, असा सवाल सोनी घोटकर यांनी सरकारला केला आहे. राज्यात अनेक लाडक्या बहिणींनी के वाय सी करून देखील त्यांना योजनेचे पैसे मिळाले नाही. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की आम्ही पात्र लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन हप्ते वर्ग केले आहेत. महापालिका निवडणूक मतदानाच्या आधीच पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा केले आहेत. दरम्यान दोन महिन्यांचे एकत्र पैसे जमा करण्यात येणार होते, परंतु अग्रिम रक्कम जमा करण्यास निवडणूक आयोगाने मज्जाव केल्याने सरकारने केवळ डिसेंबर महिन्याचा निधी वितरित केला. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या वेळी लाडकी बहीण योजनेतील दोन हप्ते एकत्र देण्यात आले होते. त्यामुळे विरोधकांकडून टीका करण्यात आली होती. यावेळीही नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा निधी एकत्र वितरित करण्यात येणार होता, मात्र विरोधकांनी त्यावर आक्षेप घेतला. काँग्रेसने राज्य निवडणूक आयोगाकडे या संदर्भात तक्रार केली होती. त्यानुसार सरकारने आता फक्त नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता नियमित पाठवला आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता पाठवण्यात आलेला नाही. आता जानेवारीचा हप्ता केव्हा येणार याबाबत सरकारकडून अद्यापही स्पष्टीकरण आलेले नाही.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.